नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणी पिठलं भात तडक्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कोकणी पिठलं भात तयार करायला घेऊया. या ठिकाणी मी भातासाठी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. कालीमुचा आहे हा तांदूळ. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरला तरी चालेल. हा तांदूळ सुगंधी असल्यामुळे मी वापरत आहे, तर तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालतो. आता आपण एका पाण्याने धुवून भात शिजवायला घालूया. जवळजवळ 2 पाण्याने मी तांदूळ धुतलेला आहे. आता आपण भात शिजवायला घेऊया. पातेल्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी झालेलं आहे. आपण आता तांदूळ टाकून घेऊया. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण भात शिजवून घेऊया, त्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते. भात शिजेपर्यंत आपण पिठल्याचं साहित्य एकत्र करून घेऊया. यामध्ये आपल्याला 2 चमचे दही लागणार आहे, 1 चमचा बेसन, चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद आणि चांगल्या प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याच्या पूर्ण गाठी आपल्याला मिटवून घ्यायच्या आहेत. भात शिजल्यानंतर त्यावरती आपल्याला हे मिश्रण स्प्रेड करायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपला 90% भात शिजत आलेला आहे. आता यावरती आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. यावरती आपण पिठलं स्प्रेड केलेलं आहे आणि आता आपण वाफवून घेऊया. 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया.
बघा, अशा प्रकारे आपला पिठलं भात तयार झालेला आहे. आता आपण यावरती तडका देऊन घेऊया. पॅनमध्ये मी तडक्यासाठी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे, आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की लगेच जिरं, यामध्ये हिरवी मिरचीचे काप, गॅस बंद करून तडका देऊन घेऊया. 2 लाल मिरची, थोडीशी कोथिंबीर. लगेच यावरती आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. आपला कोकणी पिठलं भात तयार आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. आपली कोकणी पिठलं भाताची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.